नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. काय सुरू आहे? बर बर बर. ती उकलाय लागली, ती घासाला द्यायचे पाणी. आता असं ऊन पडायले आणि घासाला पाणी देणं गरजेचं आहे. जनावराला लागते घास खायला. म्हैस एक आहे, गाय एक आहे. ज्वारी बघा मस्त उगवली. एवढीच आहे ह्या वर्षी ज्वारी, कमीच फिरली. गेल्या वर्षी 2 एकर ज्वारी होती आमच्याकडं, ह्या वर्षी एवढी 1 एकर चांगली उगवून आली बघा. आणि शेळ्यांना टाकले खायला आणि कोंबड्यांना वेस्टेज आणून टाकले खायला बघा शांत. गाईला टाकलाय घास आणि खायली घास. आमची ती वासरू 2-4 दिवस झालं नेले बरं का गावात सांभाळायला. लहान आहे, तरी 5-7 महिन्याचं, 7-8 महिन्याचं असेल. तर गाईला टाकलंय बघा घास खायला. आणि अंबिका आहे तिचं नाव, तर तिला दिलंय सांभाळायला, कारण आता हळूहळू आपल्याला आता दादा कमी येणार शेतात आणि त्याच्यामुळं आपल्याला जनावरं कमी करायचे. तर गाय पण विकायची आहे आपली ही. तर शेळ्यांना आणि कोंबड्याला टाकले खायला. कोंबड्याचं सुरू आहे तिकडं खायला. वेस्टेज आणून टाकलेलं आहे आणि खायल्यात कोंबड्या. तर आता कमी झाल्यात बरं का, रोज 2-4 2-4 2-4 2-4 जायच लागलेत आणि आता कमी झाल्यात कोंबड्या. 60-65 असत्या, नाही तर 70च्या आसपास असतील कोंबड्या, आता कमी झाल्यात. आणि एकच कोंबडी अंड दिली, दुसरी कोणतीच नाही. एक दररोज एक अंड निघते, घरच्या पुरतं आमच्या दादाला लागते ती. तर बघा ते पिशवीला धरायचे कसं गोल गोल फिरायले. तर खायला टाकलं होतं. बाईची सुबाबळ आणली होती आमच्या तिकडल्या शेतात, सुबाबळचे आहेत झाडं, तर तिथली आणली होती. आणि बघा सालीसहित सालसुद्धा सोलून खाल्ली त्याची शेळ्यांनी. तर आजचा आपला विषय आहे की शेळ्या वेळेवर माजावर येत नाही. तर ही जास्त तर शेळ्या वेळेवर माजावर न येणं ही जास्त तर बंदिस्त शेळी पालनात घडणारी गोष्ट आहे बरं का. फिरस्ती शेळी पालनात जास्त असं होत नाही. बंदिस्त म्हणजे वेळेवर जर माजावर येत नाही असं म्हणणं कशाला म्हणायचं, तर शेळी 2 महिने होऊन गेलेत आणि त्यानंतर पण शेळी माजावर माज दाखवत नाही, एकदा पण माजावर येत नाही, तर त्याला वेळेवर माजावर न येणं म्हणायचं. आणि शेळी पालनात पिल्लेच उत्पन्न असतात, शेळ्यांचे पिल्ले म्हणजेच उत्पन्न. आता ही शेती आहे तर ह्या शेतीत आपण पेरलेलं उगवणं म्हणजेच आपलं उत्पन्न. तसंच शेळी पालनात शेळ्यांचे पिल्ले हेच शेळी पालनाचं उत्पन्न असते. तर शेळी वेळेवर जर माजावर आली नाही तर उत्पन्नच मिळणार नाही आणि सगळा म्हणजे शेळीपालनाचा काही उपयोगच होणार नाही. तर वेळेवर माजावर येणं म्हणजे कमीत कमी 3 महिन्यापर्यंत, 3 महिन्याच्या 2.5 महिन्याच्या आसपास तरी शेळी माजावर आली पाहिजे आणि लागवड झाली पाहिजे शेळीची, तरच शेळीपालन परवडते. शेळीपालनात वेळेवर शेळ्या माजावर येत नाही तर त्याचं कारण आणि उपाय ह्यावर आज व्हिडिओ असणार आहे. तर सुरू करूयात. तर शेळ्यांचं कसं असतंय, शेळी आमचं आम्ही काय करतो ह्याच्याबद्दलचा व्हिडिओ आहे, मी दुसऱ्याचा सांगणार नाही, म्हणजे आमचा अनुभव सांगते मी. तर शेळी वेल्यानंतर 10व्या दिवशी तिचं डिवर्मिंग करायचं. काय होतंय, पोटातले किडे जीवजंतू जे असतात पोटातले, तर ती काय करतात, किती पण पोषण असू द्या शेळ्या किल्ला तुम्ही किती चांगलं खाऊ घालू द्या, पण ते किडे पोटात असल्यानंतर ते पोषण ते खाऊन घेतात आणि शेळ्या वरीच येत नाहीत. तर डिवर्मिंग खूपच महत्त्वाचा भाग आहे बंदिस्त शेळीपालनात. काय होते फिरस्ती शेळीपालनात असे झाडफाले खाण्यात येतात आणि डिवर्मिंग आपोआप होऊन जाते, लई जास्त त्यांना लक्ष देण्याची गरज पडत नाही. तर काय करायचं, शेळी व्याल्यानंतर 10व्या दिवशी 10 ml द्यायचं डिवर्मिंगचं औषध शेळीला आणि पिल्ल्याला द्यायचं 2 ml. तर 10व्या दिवशी जन्मल्यानंतर 10व्या दिवशी पिल्लू जन्मल्यानंतर 10व्या दिवशीच त्याचे आम्ही डिवर्मिंग करतो आणि शेळीची पण तिच्यासोबतच डिवर्मिंग करतो. तर 10व्या दिवशी डिवर्मिंग करायची आहे. त्याच्यामुळं आपण जे शेळीला खाऊ घालतो ते तिच्या अंगी लागते आणि त्याच्यानंतर ब्रुटॉन द्यायचं, मग 5 दिवस 10-10 ml असं करतो आम्ही. तर दर 3 महिन्याला तर डिवर्मिंग असतीच असती आमची, पण व्याल्यानंतर आधी पण केलेली असो तरी आम्ही व्याल्यानंतर 10व्या दिवशी डिवर्मिंग करतोच करतो. शेळ्यांची डिवर्मिंग करायची, पिल्ल्याची डिवर्मिंग करायची आणि ब्रुटॉन 5 दिवस 10-10 ml द्यायचं. तर त्यामुळं पोटातले किडे मरून जातात आणि शरीराला खाऊ घातलेलं लागतंय त्यांच्या. आपण भरपूर रोज खाऊ घालायला पण त्यांच्या शरीराला लागत नाही, कारण त्यांच्या पोटातले किडे ती खाऊन घेत आहेत. तर त्याच्यामुळं शेळीच्या अंगात ताकद राहत नाही आणि मग शेळी माजावर येत नाही. तर आणि तुमच्या शेडवर अशी वीट असणं गरजेचे आहे. बघा, ही मिनरल्स विटॅमिन्सची असते वीट आणि अशी वीट ही लावायचीच लावायची. त्याच्यामुळं आपण जे खाद्य देतो, आपण काही पण टाकतो, आता पेंड टाकतो, मका टाकतो खायला आणि कॅल्शियम देतो, पण ते लागत नाही. तर त्याच्यासाठी डिवर्मिंग करायची आणि हे असं मिनरल्स असतात ह्याच्यात आणि कॅल्शियम वगैरे सगळं आहे ह्या विटामध्ये. तर ही वीट अशी आणून तुमच्या शेडमध्ये अडकायची. त्यामुळं जे काही तिला खाद्यातून शेळीला कमी पडणार आहे तर ते ह्या विटातून मिळते आणि त्यामुळं शरीराची झीज भरून निघते.
तर आणखी एक, कधी कधी शेळ्या 21व्या दिवशीच माजावर येतात बघा. व्याल्यानंतर आमची ही शेळी 21व्या दिवशीच माजावर आली होती, तर आम्ही गाभा घातलेली नाही. आता हिला 2.5 2.75 महिने झालेत, आणखी गाभण नाही. ही शेळी दिसती तशी असं पोठी, पण ती व्याल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून पण असंच दिसत होतं पोठीचं. तर गडबड करायची नाही गाभा घालण्याची. शेळी तुमची कंप्लीट 2 महिने तिला तिच्या शरीराला रेस्ट मिळाला पाहिजे. आणि खायला चांगला असलं की शेळी लगेच गाभा जातात. तर एक एक शेळ्या नजर चुकवून पण गाभा जातात. तर हिला बघा, त्या पिल्ल्याला 2-2.5 महिने झाले, 3 महिने झाले, तर हिला 2 महिने झाले त्या शेळीला. तर कधी कधी तसं पण होतंय, चुकून आपल्या नजर चुकीनं होऊ शकतंय तसं, तर त्याला आपण काही करू शकत नाहीत. पण शेळी 2 महिन्यानंतरच गाभा घालायची आहे. आणि गा न माजावर येण्याचं हेच कारण आहे की तिच्या पोटात किडे आहेत आणि ते पोषण ती किडे खायले. तर डिवर्मिंग करा आणि मिनरल मिक्सचर तिच्या खाद्यात राहिलंच पाहिजे. तर मिनरल मिक्सचर आम्ही काय करतो, कॅल्शियममध्ये मिक्स असतं आमचं, आणि व्याल्यानंतर मिनरल मिक्सचर चालू करतो. ती थेट शेळी गाभा जाऊपर्यंत मिनरल मिक्सचर चालू असते, लिक्विड मिनरल मिक्सचर. तर असं करा म्हणजे शेळी बरोबर टायमाला गाभा जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता म्हैस सोडायची थोड्या वेळानं. आणि हे बघा कशी गडबड आहे, तिथं पाणी द्यायचंय, सुरू करायचं पाणी.